नमस्कार, मी डॉक्टर मच्छिंद्र बांगर महाराष्ट्रातील हवामान परिस्थिती संदर्भात ताजा अंदाज देणार आहे. आपण बघतो की बंगालच्या उपसागराच्या उत्तरेला म्हणजे पश्चिम बंगालवर जे कमी दाबाचं क्षेत्र होतं ते आता भूभागावर सरकलं आहे. त्याचवेळेस अरबी समुद्रात जी सिस्टम होती ती देखील मुंबई किनारपट्टीला सरकली आहे आणि त्यामुळे एकूणच महाराष्ट्रात आणि भारतात मोठी पावसाळी परिस्थिती मध्य प्रदेश, राजस्थान, महाराष्ट्र, तेलंगणा, छत्तीसगड या काही राज्यांमध्ये सुरू झालेली आहे. महाराष्ट्रावरही त्याचा मोठा परिणाम झाला आहे. मुख्यत्वे करून महाराष्ट्रात आता नेमकी कुठे पावसाळी परिस्थिती आहे तर मुंबईच्या आजूबाजूने मोठं पावसाळी क्षेत्र मेघगर्जनेसह विजांच्या कडकडासह आहे. त्याचबरोबर पुणे, अहिल्यानगर संपूर्ण, छत्रपती संभाजीनगर, जालना, बुलढाणा, अकोला व वाशिम, हिंगोली, बीड, धाराशिव, रायगड आणि मुंबई, ठाणे, नवी मुंबई परिसरात मोठा पावसाळी वातावरण आहे. चंद्रपूर आणि गडचिरोलीमध्ये देखील पावसास अनुकूल स्थिती आहे. त्यामुळे एकूणच पावसाचं वातावरण महाराष्ट्रात तयार झालं आहे. आज गेल्या 2-3 दिवसापासून नाशिक जिल्ह्यावरही पावसाचा प्रभाव आहे. धुळे आणि जळगावमध्ये देखील किंवा नंदुरबारमध्ये देखील पावसास अनुकूल स्थिती आहे. या ठिकाणी बऱ्याच ठिकाणी काही ठिकाणी मुसळधार, काही ठिकाणी अतिमुसळधार मेघगर्जनेचा पाऊस होतोय. पुढील 48 तासात महाराष्ट्रात काय परिस्थिती असेल याचा अंदाज आपण घेणार आहोत. थोडं पश्चिम महाराष्ट्रात म्हणजे सातारा, सांगली, कोल्हापूर भागात पावसाळी वातावरण कमी राहण्याचा अंदाज आहे GFS मॉडेलचा. मात्र संपूर्ण कोकण किनारपट्टी, मुंबईच्या आजूबाजूने कमी दाबाचं क्षेत्र आहे, त्यामुळे रात्री आणि उद्या देखील याचा परिणाम महाराष्ट्रावर राहण्याची शक्यता आहे. त्यामुळे उत्तर महाराष्ट्र, मध्य महाराष्ट्र, संपूर्ण मराठवाडा आणि विदर्भात देखील विरळ स्वरूपात काही ठिकाणी मुसळधार ते अतिमुसळधार पाऊस होण्याची शक्यता आहे. त्यामुळे नागरिकांनी काळजी घ्यावी. हे वातावरण पुढील 48 तास राहण्याची शक्यता आहे. पश्चिम विदर्भ, संपूर्ण मराठवाडा, पश्चिम महाराष्ट्र, मध्य महाराष्ट्र, उत्तर महाराष्ट्र आणि संपूर्ण कोकण असं हे पावसाळी वातावरण आहे. त्यामुळे पुढील 48 तासात महाराष्ट्रात मुसळधार ते अतिमुसळधार पाऊस अनेक विभागात होईल. काही ठिकाणी ढगफुटी सदृश्य पाऊस देखील होऊ शकतो. त्यामुळे नागरिकांनी सतर्क राहण्याची गरज आहे, कारण एकूणच कमी दाबाचा प्रभाव महाराष्ट्रावर तयार झाला आहे.
उद्या 24 तारखेला महाराष्ट्रामध्ये अरबी समुद्रात असलेल्या कमी दाबाच्या क्षेत्राचा प्रभाव मोठ्या प्रमाणात तयार होऊन कोकण किनारपट्टी, पश्चिम महाराष्ट्र, मध्य महाराष्ट्र, मराठवाडा, उत्तर महाराष्ट्र असं अतिमुसळधार पावसाचं वातावरण तयार होणार आहे. त्यामुळे सर्व नागरिकांनी पुढील 48 तास दक्ष राहण्याची गरज आहे. तीच परिस्थिती आपण विदर्भ, मराठवाडा, उत्तर महाराष्ट्र, कोकण, मध्य महाराष्ट्र असं 25 तारखेला राहण्याचा अंदाज आहे. त्यामुळे पुढील 48 तास महाराष्ट्रासाठी सतर्कतेचे आहेत. अनेक विभागात मेघगर्जनेसह मुसळधार ते अतिमुसळधार पाऊस होऊ शकतो. महाराष्ट्रामध्ये 24 तारीख हा अतिशय महत्त्वाचा दिवस ठरणार आहे. कोकणात अतिवृष्टी होऊ शकते, मध्य महाराष्ट्रात अतिवृष्टी होऊ शकते, पश्चिम महाराष्ट्र, मराठवाडा, उत्तर महाराष्ट्रात काही विभागात अतिवृष्टीची शक्यता आहे. त्यामुळे सर्वांनी काळजी घ्या. विदर्भाचा पूर्व भाग सोडता इतरत्र महाराष्ट्रात स्थानिक स्वरूपात खूप मोठं पावसाळी क्षेत्र निर्माण होऊ शकतं असा अंदाज आहे. या कमी दाबाचा प्रभाव महाराष्ट्रावरही राहणार आहे, कारण हा कमी दाब पश्चिम बंगालवर तयार होऊन तो मध्य भारतावर आला आहे आणि मध्य भारतावरून तो गुजरातवर सरकतोय. त्याच वेळेस त्याला अरबी समुद्रातील बाष्पही सपोर्ट करत आहे आणि त्यामुळे एक महाराष्ट्रात मध्य प्रदेशवर आणि गुजरातवर मोठं पावसाळी क्षेत्र तयार झालं आहे. त्याचा परिणाम महाराष्ट्रात मुसळधार ते अतिमुसळधार पाऊस मेघगर्जनेसह होणार आहे. त्यामुळे नागरिकांनी सतर्क राहण्याची गरज आहे. गोव्यापासून एक कमी दाबाचं क्षेत्र महाराष्ट्रावर सरकत आहे. त्याच वेळेस आपण मध्य भारतावरून एक कमी दाबाचं क्षेत्र सरकतंय, या दिशेने हे वारे खेचले जात आहेत आणि त्यामुळे महाराष्ट्रात बहुतांश भागात मोठे पाऊस होऊ शकतात. त्यामुळे पुढचे 48 तास आपल्यासाठी महत्त्वाचे आहेत. सध्या महाराष्ट्रामध्ये 1006 आणि 1004 हेक्टापास्कलचा हवेचा दाब आहे आणि ह्या पावसास अतिशय अनुकूल आहे. महाराष्ट्रातील सध्या पावसाची परिस्थिती आपण बघतो. सोलापूर जिल्ह्यामध्ये विरळ स्वरूपात, लातूर, नांदेड, बीड, परभणी, अहिल्यानगर, छत्रपती संभाजीनगर, जालना, अकोला, बुलढाणा, नाशिकचा बहुतांश भाग, पालघर, मुंबई, पुणे, नवी मुंबई, रायगड, रत्नागिरीच्या बऱ्याच भागात पावसाळी वातावरण आहे. एकूणच मध्य भारतावर तयार झालेला कमी दाब आणि अरबी समुद्रातून मिळणारं बाष्प यामुळे मोठी पावसाळी परिस्थिती महाराष्ट्रात तयार होते आहे. त्यामुळे सर्वांनी सतर्क राहा. या मॉडेलने महाराष्ट्रामध्ये संपूर्ण कोकणात मुसळधार पावसाचं वातावरण आज रात्री आणि उद्या दाखवलेलं आहे. जे पुढील 48 तास फार महत्त्वाचे आहेत. उत्तर महाराष्ट्रात याचा परिणाम मोठ्या प्रमाणात होईल. नाशिक जिल्ह्यात पावसाचं प्रमाण राहील. अहिल्यानगर, छत्रपती संभाजीनगर, बीड, लातूर, धाराशिव, सोलापूर, पुणे, सातारा, सांगली, कोल्हापूर या लगतच्या जिल्ह्यांमध्ये देखील त्याचा परिणाम होणार आहे.
अकोला, अमरावतीमध्ये याचा परिणाम राहील. पूर्व विदर्भाचा अपवाद वगळता महाराष्ट्रात बहुतांश भागात याचा परिणाम राहण्याची शक्यता आहे. सध्या आपण बघतो नाशिक जिल्ह्यामध्ये अहिल्यानगर, बीड, छत्रपती संभाजीनगर, अकोला, अमरावती, बुलढाणा, जळगाव, धुळे, नंदुरबार, पालघर, मुंबई, नवी मुंबई, पुणे, संपूर्ण कोकण असं पावसाळी वातावरण आहे. या वातावरणात काय बदल होतोय हे आपण बघा. रात्री देखील पावसाळी वातावरण महाराष्ट्रामध्ये राहण्याची शक्यता आहे. एकूणच एक चक्राकार स्थिती अरबी समुद्रात सबळ होते आहे, त्यामुळे रात्री कोकण किनारपट्टीला पावसाचं प्रमाण मोठ्या प्रमाणात वाढू शकतं. उद्या सकाळीच संपूर्ण कोकण किनारपट्टीला मुसळधार ते अतिमुसळधार पावसाचे संकेत आहेत. त्यामुळे 100 मिलीमीटरपर्यंत या ठिकाणी पाऊस होऊ शकतो. त्यामुळे नागरिकांनी सकाळीच घराबाहेर पडताना काळजी घ्या. खास करून कोकण किनारपट्टीला धोक्याची घंटा आहे, मोठं पावसाचं वातावरण आहे. हे वातावरण जवळपास दिवसभरासाठी आहे. हे संपूर्ण क्षेत्र महाराष्ट्रावर सरकत आहे. त्यामुळे काल जो नाशिकवर क्षेत्र दिसत होतं ते आता पुणे आणि साताऱ्यावर सरकण्याची शक्यता आहे. रत्नागिरी, रायगड, पुणे, सातारा जिल्ह्यामध्ये या मॉडेलने तरी मोठं पावसाळी क्षेत्र दाखवलं आहे. नाशिक जिल्ह्यातही अहिल्यानगर, बीड, लातूर, धाराशिवमध्येही मोठं पावसाळी क्षेत्र उद्या राहणार आहे. त्यामुळे महाराष्ट्रात मराठवाडा, पश्चिम महाराष्ट्र, मध्य महाराष्ट्र, उत्तर महाराष्ट्र, संपूर्ण कोकण असं उद्या पावसाळी क्षेत्र कायम राहणार आहे. विशेष म्हणजे हे रात्रीपर्यंत प्रभावी राहणार आहे. त्याचा परिणाम काही अंशांनी 25 तारखेलाही आपल्याला महाराष्ट्रात दिसणार आहे. त्यामुळे महाराष्ट्रात 25 तारखेला देखील पावसाचं वातावरण राहील, परंतु 26 तारखेपासून हे वातावरण संपूर्ण उत्तर महाराष्ट्राकडे सरकेल. कोकणात हलक्या सरी होतील, परंतु याचा प्रभाव 26 तारखेपासून महाराष्ट्रातून कमी होईल आणि पुढे जवळपास तो 30 तारखेपर्यंत कमी राहण्याची शक्यता आहे. त्यामुळे सध्याचे 48 तास आपल्यासाठी महत्त्वाचे आहेत. आपणास व्हिडिओमधील माहिती महत्त्वपूर्ण वाटल्यास लाईक करा, शेअर करा, चॅनलला सबस्क्राईब करा. धन्यवाद. जय हिंद, जय महाराष्ट्र, जय बळीराजा.